हे बघा, मी सगळ्या डाळी एक एक टेबलस्पून अशा घेऊन घेतलेल्या आहेत. मी इथे 3 डाळी मिक्स केलेल्या आहेत. एक केलेली हरभऱ्याची डाळ, एक केलेली मुगाची फोत्र्याची डाळ आणि एक केली आहे तुवेरची डाळ. अशा या भिजत घातलेल्या आहे. हे आपण 10 ते 15 मिनटं भिजत घालणार आहेत या डाळी. आणि इथे मी तांदूळ घेतलेला आहे, 2 कप तांदूळ आहे हा. त्याची आपल्याला आधी खिचडी बनवून घ्यायची आहे, फिकट खिचडी, हळद आणि तेल टाकून. या बघा, काही आपण इथे हिरव्या भाज्या घेतलेल्या आहेत. कोबी घेतलेली, बटाटा घेतला आहे, वांगा घेतलं आहे आणि थोडेसे वाटाणे घेतलेत. हे आपण पिवळ्या खिचडी बनवताना त्याच्यामध्येच टाकून देणार आहेत. लक्षात ठेवा, पिवळी खिचडीमध्ये फक्त तेल, नमक आणि हळद आणि ह्या भाज्या एवढं टाकायचं आहे बनवताना. आता आपण बनवून घेणार आहेत एका साईडला ती खिचडी. हे बघा, आपण तडक्यासाठी इथे साहित्य बनवलेलं आहे. मी ही ओली कांद्याची पात जी येते ती घेतलेली आहे आपण इथे, ती बारीक कापून घेतलेली. इथं कोथिंबीर घेतलेली आहे, 2 छोटे टमाटर कापलेले आहेत, थोडं गाजर कापलेलं आहे आणि 2 हिरव्या मिरच्या कापलेल्या आहेत. आपण तसंच काही खडे मसाले देखील घेणार आहे, ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, थोडेसे शेंगदाणे घ्यायचे आपल्याला इथे. आणि मी ही अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे, ती मी तडक्यातच टाकणार आहे. थोडीशी इथे ही कस्तुरी मेथी जी असते आपली ती घ्यायची आपल्याला, अशी क्रश करून टाकायची आहे. 3 लाल मिरच्या टाकायच्या आहेत, 2 तेजपत्ते, त्याच्यामध्ये राई आणि जिरा. आणि मी थोडेसे खडे मसाले घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मी लवंग घेतलेली आहे, इकडे काळी मिरी घेतलेली आहे आणि इथे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे 2, तेही आपण याच्यात ॲड करून देणार आहेत हे मसाले. चला आपण आता तडका मारून घेऊ. मी हे जे अद्रक आणि लसूण यांचं पेस्ट घेतलेली आहे त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला हिंगसुद्धा ॲड करायचं आहे. मी इथेच टाकून देते, थोडाच टाकायचा आहे, अर्धा चम्मच. मग ते आपण आता तडका तयार करून घेणार आहोत याचा सगळ्यांचा. हे बघा, मी कढईमध्ये आधीच 3 चम्मच तेल टाकलेलं आहे, गरम करायसाठी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे काही हे खडे मसाले सगळे एकत्र करून घेतलेले आहेत, सगळ्यात आधी तेच टाकणार आहेत. हे बघा, सगळे मसाले आपण आता इथे असे टाकून घेणार आहेत. आपले मसाले चांगले तडतडू द्यायचे आहेत मसाल्यांना. मी इथे हे 1 चम्मच बडीशोप घेतलेली आहे, ती पण टाकून घेते तेलातच.
आता याच्यामध्ये आपण जे काही तुम्हाला दाखवलं होतं मी कांद्याची पात वगैरे ते टाकून घेणार आहे. सगळ्यात आधी मी याच्यामध्ये गाजराचे तुकडे टाकून देते. त्याच्यानंतर थोडी हिरवी मिरची कापलेली होती ती टाकून देते. गॅस थोडा कमी करून द्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण जी कांद्याची पात घेतलेली होती ती टाकून द्यायची आहे. हे बघा, एका साईडला आपण आता ही अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून देणार आहे. त्याच्यामध्ये मी हिंगही मिक्स केलेला होता, तोही आपण तेलात टाकला आहे आता. हे बघा, एका साईडला त्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच सगळ्या भाजीपाल्यावर तडक्यासोबत त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये आपण काही आता सुके मसाले घालणार आहेत. हे बघा, मी इथे अर्धा चम्मच हळद टाकते, कारण आपण खिचडीमध्ये आधीच टाकलेली जास्त. अर्धा चम्मच धना पावडर टाकते. थोडा जास्त गरम मसाला घालायचा आपल्याला इथे, आणि एक मोठा टेबलस्पून लाल तिखट घालायचं आहे आपल्याला इथे. थोडी स्पायसी लागायसाठी अजून थोडं घालून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. ते मसाले जळायला नको म्हणून याच्यातच आपण आता टमाटर घालून घेणार आहे. आता या फोडणीला चांगलं तेल सुटू द्यायचं आहे आपल्याला, तोपर्यंत शिजवायचं आहे. थोडा गॅस मंद आचेवर ठेवायचा. हे बघा आपण एका साईडला पिवळी खिचडी शिजवून घेतलेली होती, ती छानपैकी शिजलेली आहे. आता तिच्यावर आपण तडका टाकून घेऊ. हे बघा आपला तडका किती छान शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण जी पिवळी खिचडी शिजवलेली आहे ती टाकून घेऊ. आता तडका मारताना मीठ टाकायचं नाहीये, कारण पिवळ्या खिचडीतच आपण ऑलरेडी टाकलेलं राहतं, त्याच्यामुळे तडक्यामध्ये टाकायचं नाहीये. अशी थोडी थोडी करत आपल्याला सगळी खिचडी त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आपल्याला. हे बघा, आपण इथे सगळी खिचडी टाकून घेतलेली आहे. तिला आता असं खालीवर चांगल्यापैकी मिक्स करून घेणार आहेत आपण असं.
हे बघा किती छान आपण हिला कालवून घेतलेली आहे. आता हिला थोडीशी शिजू द्यायची आहे. वरून आपण थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेणार आहेत याच्यामध्ये. त्याला सुद्धा आपण असं मिक्स करून घेणार आहेत. हे बघा त्याला थोडी मंद आचेवरच असं द्यायची आहे आणि त्याच्यावर थोडा वेळ, हे बघा तुम्हाला उघडून दाखवते 5 मिनिटानंतर किती छान आपली खिचडी झालेली आहे. RAJWADI khichdi म्हणतात हिला. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.